उद्या पालकाला फोन आणतो, पालकाला आल्यावर नाही, आता कॉलेज सुटल्यावर पालक येतात, तुम्ही पण जाऊ नका, सगळे सर आपण तिथं पालकाला विरोध करून जाऊ बस. हां, पण आम्हाला हे म्हणायचं की तुम्ही नीट समजावून सांगितलं नाही, उठल्याबद्दल त्याला कानपडी मारला.
ठीक आहे, मग मी मारलो.
हां
हं? मी आल्यावर पालकाला सांगतो.
हां, सांगा की
सांगा की मग चालतंय, त्यात काय.
पालकाला सांगा, सांगा की, सांगा की हो पालकाला सांगा की.
सांगतो म्हटलं की मी कसं काय म्हणालो इथं? हां, नाही नाही, माझं चुकलं असलं तर मी सांगतो त्यांना चुकलं म्हणून, मी काय तसं म्हणत नाही. पण तुम्ही जे करताय ना,
आम्ही जे करतो मी सांगायला लागलो की हां सर, आम्ही मागं बसलो होतो, आम्ही तो काय दंगा केला नाही, दंगा केला नाही तो, तो दंगा केला
आज चुकले म्हणजे काय ठीक होणार नाही काय? इथं हाणलेलं हाणलेलं ठीक होणार नाही. ती चुकले म्हणजे काय ठीक होणार आहे?
मग तू मारणार आहेस का मला?
नाही, तो उठून बसलाय
मारणार आहेस काय?
तुम्हाला कशाला मारू मी?
मारणार असलं तर मार.
पण
सर.
मी काय सांगायला तेवढं ऐक, तू बाकी सांगू नको मला.
तुम्हाला कशाला मारू मी? काय?
मारायचं मारायचं सर,
हा, मी तुला मारलं नाही, तू मला मारणार आहेस का? मारणार असलं तर मार. पण तुम्ही जे करायला लागलाय ना ती तुमच्यासाठी वाईट आहे म्हणून सांगायला लागलो. बाकी जास्त हे करायला जाऊ नका. आणि तू जे बोलतोस ना, तू जरा विचार करून बोलत जा.
विचार करून नाही, नीट सांगायला, मला जे वाटतं ते सांगायला मी.
हां, तुला जे वाटते ते तू बोलत जा, पण विचार करून बोलत जा.
हां, मी ते सांगायलो, विचार करून काय सर, मला काय म्हणायचं आहे, त्याला तुम्ही नुसता बसल्या बसल्या मारायचं, माझा आणि त्याच्याबद्दल काय संबंध?
हा हा, मी त्याला मारलो ठीक आहे, त्याला मारणार असलं तर मार मला, पण मी काय सांगतो तेवढं आहे.
मार
तू जे बोलतोस ना विचार करून बोलत जा.
विचार करून नाही सर, त्याला मारलाय म्हणून मला राग आला, मी तुम्हाला असं बोलायला लागलो.
हा, नाही तुला राग आला की मग मला पण राग आला येणार का नाही?
हां,
तुम्ही
नुसतं उठून बसल्यामुळे मारलाय तुम्ही, उठून बसल्यामुळं
अरे उठून बसल्यामुळे मी शिकवत असताना तुम्ही जर जागा बदलून बसत असाल तर काय? हा, तुम्हाला मी पहिला सांगितलंय, तुम्हाला बसायचं असलं तर तासाला नीट बसा, नसलं तर बाहेर जाऊ.
जागा
मी तुम्हाला विचारलं काय? विचारलं तुम्हाला?
सर दंगा केला नाही, काय नाही.
नाही नाही, मी काय सांगायला तेवढं आहे. तू आत्तापर्यंत एवढे तास बसलाय, मी तुला काय एकदा तर बोलले का काय? तू बाहेर असताना मी आज शिकवलं तुला बोललोय काय? तुला विचारलंय काय? मी काय सांगितलं तुम्हाला? तुम्ही वर्गात बसणार असला तर व्यवस्थित बसा. तुम्ही बाहेर जाणार असला तुम्ही काय तुम्हाला बोलवायला आलोय का? का तुम्ही का फिरायला लागले विचारले? विचारले का तुम्हाला? मग वर्गात बसल्यावर वर्गात व्यवस्थित बसा. तुम्ही एक जर
व्यवस्थित बसा, नुसतं ते उठून बसल्यानं सांगायला सर तुम्हाला मी काय सांगायला समजतंय काय?
अरे मी काय सांगायला ऐक की,
मी काय सांगायला तुम्हाला समजतंय का? ते नुसतं उठून बसल्यावर मारलं तुम्हाला हे विचारायला आलोय मी, आम्ही बाकीच काय नाही नको आम्हाला. तुम्ही तुमचं मन आहे, तुमचं कसं म्हणणं आहे मला समजते सगळं. तुम्ही काय म्हणणार आहे, बसणार तर बसा ना, बाहेर जावा, हे तुम्ही सांगायला मला समजतंय. आम्हाला काय म्हणायचं, तुम्ही उठून बसल्यावर मारला हे तुम्हाला विचारलं,
हां, मग मारले बी.
ते आम्हाला विचारायचं कशामुळे मारला.
मग ते सांगायला मार चुकलं असेल तर मारले म्हटले की, मारणार असला तर मार म्हटले.
हा, मग तर सांगा ना चुकले म्हणून, मग चुकलं म्हणून मारलं नाही ते काय?
मग मी काय सांगायला लागले, मार चुकले, मला मारणार असलं तर मार.
तुम्हाला मारून काय करणार सर?
हां
तुमच्या काय सांगू तुम्हाला, तुम्हाला मारत असलं तर मग आम्ही तिथनं आलो असतो खाली, खाली आलो असतो, विचार आलो तुम्ही का मारला म्हणून आम्ही ही विचार आलोय, मारायला प्रश्न नाही.
हां, अरे मी काय सांगायला लागले तुला, तुम्ही जे वागताय ना तुमच्या दृष्टीने बरोबर आहे का ते?
अहो सर, नुसतं बसलं वागण्याच काय, नुसतं बसल्या उठून मारलं तुम्ही. नीट त्याला विचारलं नाही काय झालं ते नाही, नुसतं विचारलं इथनं उठून बसला डायरेक्ट मारताय म्हणजे मारताय.
हं? तुम्हाला मी काय सांगायला लागले, तुम्ही जे वागताय तुम्हाला व्यवस्थित आहे का?
सर मी काय सांगाल तुम्हाला समजते, ते वागण्याचं बघण्याचं राहू दे, मी तुम्हाला सांगायला ऐकून माझं काय म्हणायचं म्हणणे आमचं काय नाही बघा.
हा.
तुम्ही उठून त्याला मारलाय, ते विचारला का तुम्ही त्याला बाबा?
हां, मग मारलं मारलं ना, मग चुकलं म्हणून सांगितलं, काय करणार असलं तर कर म्हणून.
सर असं चूक सर असं चालतंय का हो, चूक झाले म्हणून?
मग तुमचं चालतंय का नाही?
काय नुसतं उठून बसलाय की तो तो उठूनच बसलाय ना.
आजचं झालं ते.
आता आणि कधीच, आणि कधीच हां हां कधीच काय झालं सांगा आम्हाला, कधी काय झालं?
आता आतापर्यंत कधीच काय झालं नाही काय? हां,
हां कधीच काय झालं, कधी काय झालं, हां कधी काय झालं ना सांगा की तुम्ही मग कधी काय झालं?
कधी काहीच झालं नाही. मग चुकलं म्हणून सांगितलं नाही तुला.
पण सर तुम्ही चुकलं मान्य करतोय, पण हे मारलेलं सगळ्या पुढे आम्हाला येते काय म्हणून हे विचारायचं आम्हाला.
मग सगळ्या पुढे तुम्ही बेंचवर बसणार ते केल्यावर चालतंय काय?
काय बेंच उभा, अरे बेंच काय नुसतं उठून बसल्या मग सांगायला नाही, उठून बसल्या मग सांगायला नाही तुम्हाला, कुठं उठलंय?
मग उठून बसल्यावर डिस्टर्ब होत नाही का?
काय डिस्टर्ब दंगा करायचं डिस्टर्ब व्हायला? कोणाला डिस्टर्ब झालं विचार झाला कॉलेजमध्ये? कोणाला झालं डिस्टर्ब? हे तुला झालं का डिस्टर्ब? हे तुझ्या साईडलाच होता की.